नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरावर आहेत आर्य मांजरेकर. MahaMTBमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आहोत दादर पश्चिम येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरात. या मंदिरामध्ये अशी एक प्रदर्शनी भरण्यात आली आहे की जी श्री राम मंदिराचा संघर्षमय इतिहास या ठिकाणी आपल्याला दर्शवते. अखिल भारतीय कीर्तन संस्था आणि भारत मंथन फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आला आहे. ही प्रदर्शनी मांडण्याचा नेमकं कारण काय किंवा त्यामागचा नेमका उद्देश काय, या संदर्भात आपण जाणून घेऊया मान्यवरांकडून.
आजचा दिवस तसा एक भा म्हणजे भारतीय इतिहासात सुवर्णक्षण आहे की ज्या बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला श्री राम मंदिराची पुनर्प्रतिष्ठापना झाली, तो दिवस आज साधून, त्या दिवसाचा औचित्य साधून आज जी हे प्रदर्शनी आहे ह्याचा उद्देशच हा हा आहे की भारताच्या इतिहासामध्ये ज्या ज्या मंदिराचं जे काही नुकसान झालं आणि कसे मंदिराचा विध्वंस केला गेला, त्याच्यातून आता आपण कसं बाहेर येतोय आणि ठिक ठिकठिकाणी मंदिरांचं पुनरुज्जीवन केलं जातं, जीर्णोद्धार केला जातोय. सगळ्यांना कळलं पाहिजे, हा इतिहास लोकांना कळला पाहिजे. हा एक महत्त्वाचा उद्देश आहे, विशेषतः तरुण पिढींना, की जेव्हा जेव्हा की आज इंग्रजी माध्यमात मुलांना घातल्यानंतर प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या आपल्याला आपल्या Hindu संस्कृतीशी नाळ त्यांची तुट तुटते की काय अशी भीती निर्माण झालेली आहे. आपल्या देशाच्या Hindu संस्कृतीचा गौरवशाली इतिहास जो आहे तो विस्मृतीत जाईल अशाने अशी भीती निर्माण झालेली आहे. ते होऊ नये म्हणून वेगळ्या वेगळ्या संस्था काम करत असतात. मंथन ही अशी एक संस्था आहे जी हे काम प्रकर्षाने करते आणि त्याच निमित्ताने आपण हा एक हे प्रदर्शनी भरवलेलं आहे की दे भारतातील मंदिरांची काय म्हणजे काय अवस्था झाली इतिहासात आणि त्याच्यात आपण कोणती कोणती मंदिरं आहेत, कशामुळे कोणी केलं, मुघलांनी काय केलं, इंग्रजांनी काय केलं, पोर्तुगीजांनी काय केलं, हे आपल्या नवीन पिढीला कळावं, त्यांना इतिहास कळावा, त्यांना आपल्या संस्कृतीची जाण यावी, हा एक त्याच्यासाठी केलेला प्रयत्न.
प्रदर्शन चांगलंच आहे आणि हा असं प्रदर्शन पहिलं कधी झालेलं नाही आणि त्याच्या ह्याच्यात जी माहिती दिली आहे ती बऱ्याच जणांना माहितीसुद्धा नसेल असं माझा अंदाज आहे. तर ती अशी माहिती वाचून बऱ्याच लोकांना त्याचा फायदा होईल हे तर नक्कीच आहे. आणि हा प्रक जो प्रयत्न केला आहे तो अगदी स्तुत्य आहे.
आजच्या युवा पिढीला यातून काही ज्ञान मिळेल असं तुम्हाला वाटतं का?
ज्ञान मिळेल म्हणजे त्यांनी ते वाचायला पाहिजे, त्याचे ग्रहण करायला पाहिजे आणि त्यांनी देखील त्याच्यावर विचार करून पुढे पावले उचलली पाहिजे आणि पुढच्या गोष्टीसाठी विचार केला पाहिजे की बुवा असं जर टाळायचं असेल तर आपण काय करायला पाहिजे.
राम मंदिर प्राणप्रतिष्ठेला सुद्धा आता वर्षपूर्ती झाली आहे. राम मंदिर रामलला ठिकाणी विराजमान होऊन आता वर्ष पूर्ण झालं आहे, तर ती भावना तुमच्यासाठी कशी आहे?
वर्ष होईल, बरोबर. अरे उत्तमच आहे. रा रामासाठी तर आपण इथे देवळात येतो, सगळीकडे येतो आणि राम हा आपला काय म्हणला तर आ- श्वास आहे. रामाशिवाय काहीच नाही. आपण पहिल्यांदा जन्माला आल्यानंतर सुद्धा म्हणतो श्रीराम, जाताना पण श्रीराम म्हणतो. <laughs> श्रीरामाशिवाय पर्याय नाही कोणाला. नक्कीच.
प्रदीर्घकाळ चाललेला संघर्ष जगाच्या इतिहासात क्वचितच पाहायला मिळतो, परंतु या संघर्षाचे ऐतिहासिक, कायदेशीर, सामाजिक आणि आर्थिक पैलू अनेकांना ठाऊकच नसतात. म्हणूनच श्रीरामजन्मभूमी संघर्षाचा इतिहास या विषयावर ही प्रदर्शनी या ठिकाणी आपल्याला लावल्याचं पाहायला मिळत आहे. असेच अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.